सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे. 20,000 रुपये प्रति हेक्टरी जे मिळणार होते, 20,000 रुपये हेक्टरी बोनस जो शेतकऱ्यांना दिला जाणार होता, या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या अपडेट आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल गरजण्याचा. पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रामध्ये मान्सूनला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वाची अपडेट आहे. पहा, काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत आहे आणि काही ठिकाणी आणखीनही पावसाचं वातावरण झालेलं नाही. तर आमच्या इकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. चला असो, आपण आपल्या मेन आणि महत्त्वाच्या मुद्द्याला सुरुवात करूया. ती म्हणजे हेक्टरी 20,000 रुपये जे शेतकऱ्यांना देण्यात येणार होते त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट स्वतः शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग संपूर्ण बातमी सविस्तर पाहूया काय आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, महत्त्वपूर्ण हेक्टरी 20,000 रुपयाची घोषणा, निधीची तरतूद करण्यास विलंब आणि हेडलाईन आहे 45,000 शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. हेक्टरी 20,000 रुपयाची घोषणा करण्यात आली. जी निधीची तरतूद करण्यात आलेली होती, निधीची तरतूद मात्र प्रत्यक्षात विलंब होत आहे यासाठी. आणि यामध्ये पुढे आपण माहिती पाहत आहोत नागपूर जिल्ह्यांतर्गत. तर राज्य सरकारने खरीप हंगाम 2024-25 यासाठी या ठिकाणी पाहू शकता, धानाच्या बोनससाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी 20,000 रुपये देण्याची घोषणा केलेली होती आणि नागपूर जिल्ह्यांतर्गत 44,842 शेतकऱ्यांची नोंदणी करून देखील घेतली होती. सरकारने या नोंदणीकृत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा करीत निधीची उशिरा तरतूद केलेली आहे. त्याला 1.5 महिना पूर्ण झालेला असला तरी आणखीनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले नाहीत. ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. कागदपत्रांची शेतकऱ्यांनी पूर्तता देखील केलेली आहे, परंतु प्रतीक्षा आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना पैसे कधी जमा होणार याची. आता या ठिकाणी आपल्याला माहिती मिळत आहे. पहा, पेपरमध्ये जी माहिती दिलेली आहे ती आपण पाहत आहोत की बँका पीक कर्ज जे आहेत त्या देईना झाल्यात शेतकऱ्यांना. या ठिकाणी पैसे आणायचे कुठून हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. आता आणखीन एक महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत, ती म्हणजे pik vima 2025 संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहा, तुम्हाला माहीतच असेल, 1 रुपयात पीक विमा ही योजना शासनाकडून बंद करण्यात आलेली आहे आणि आता 2025च्या खरीप हंगामापासून शेतकरी बांधवांना नवीन पीक विमा योजनेनुसार पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे आता पूर्ण प्रीमियम. या ठिकाणी हेडलाईन आहे, शेतकऱ्यांना भरावा लागणार पूर्ण प्रीमियम, पीक विमा योजना खरीपात 2, रब्बीत 1.5 तर कापसासाठी 5% रक्कम शेतकऱ्यांसाठी. तर 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता शेतकऱ्यांना विमा योजनेतील पीकनिहाय हप्ता भरावा लागणार आहे आणि खरीपात 2 तर रब्बीत 1.5 व नगदी पिकांसाठी 5% असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड या ठिकाणी भरावा लागणार आहे. पीक विम्यासाठी आता पूर्णपणे प्रीमियम जो आहे तो शेतकऱ्यांना द्यावा लागणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, यापूर्वी शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामातील पिकांसाठी केवळ 1 रुपया प्रीमियम भरावा लागत होता, परंतु आता 1 रुपयात पीक विमा ही योजना बंद करण्यात आलेली आहे. आणि ही योजना बंद करण्याचं कारण म्हणजे या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा या ठिकाणी जो फायदा आहे तो होत नव्हता. विमा कंपन्यांचाच मोठ्या प्रमाणात फायदा झालेला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे 1 रुपयात पीक विमा ही योजना शासनाने बंद केलेली आहे आणि 2025साठी नवीन योजना घोषित करण्यात आलेली आहे. नवीन शासन निर्णय देखील आलेला आहे. फक्त एकाच ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम देण्यात येणार आहे. यापूर्वी 4 ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात होता, परंतु जी नवीन धोरण आहे, नवीन योजना आहे 2025च्या खरीप हंगामापासून जी लागू होत आहे, त्यामध्ये शेतकरी बांधवांना फक्त एकाच ट्रिगरच्या माध्यमातून पैसे आता म्हणजेच पीक विमा जो आहे तो जमा करण्यात येणार आहे. कोणता ट्रिगर्स आहे, नवीन शासन निर्णयामध्ये कशा प्रकारे पीक विमा जमा होणार आहे, सर्व माहिती मी चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे नवीन पीक विमा योजनेसंदर्भात. त्यामुळे जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. pik vima 2024 आणि pik vima 2025च्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतात. सोबतच या ठिकाणी पहा, वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनांसंदर्भात देखील वेळोवेळी तुम्हाला माहिती चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळत असते. तशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. शेततळ्याचे अनुदान घ्या, शेतकऱ्यांसाठी जाहीर सूचना आहे आणि तुमची शेती करा बागायत, अशा प्रकारची हेडलाईन आहे लोकमत न्यूजपेपरला सोमवार दिनांक 12 मे रोजीची ही अपडेट आहे. शासनाची योजना आहे शेततळे अनुदान. या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि शेततळे योजना या शेततळे अनुदान या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पहा, शेततळे योजनेअंतर्गत या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यांतर्गत माहिती समोर आलेली आहे. कोरडवाहू शेती सिंचनाखाली यावी यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून मागेल त्याला शेततळे योजना राबविण्यात येते. शेततळ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात शेततळे खोदता येते. त्यामुळे पावसाळ्यात धो धो कोसळणाऱ्या पावसाचे पाणी शेततळ्यात साठवले जाऊ शकते आणि याच माध्यमातून शेती बागायत करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत होते. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र यावरही सविस्तर माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल, शेततळे अनुदान मागेल त्याला शेततळे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढे या योजनेसंदर्भात देखील सविस्तर माहिती पाहण्यास मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यांतर्गत टार्गेट किती आहे पहा. तर जिल्ह्यात मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत या ठिकाणी पाहू शकता 500च्या वर शेततळ्याचे टार्गेट देण्यात आलेले आहे आणि शेततळ्याची निर्मिती करणाऱ्या शेतकऱ्यांना 75,000 रुपयापर्यंत अनुदान जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होणार आहे. सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घरात आर्थिक समृद्धी आणता येणार आहे. अशा प्रकारची शासनाची योजना आहे. तर नक्की इच्छुक असाल तर या योजनेचा लाभ घ्या. शेततळे अनुदान योजना मागेल त्याला शेततळे ही जी योजना शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर नक्की अप्लाय करू शकता. पहा, कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि अशाच शेतकरी बांधवांसाठी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर सबस्क्राईब करून टाका.